पक्षप्रमुख यांनी चंद्रहार यांची उमेदवारी जाहीर केली. आता ती काळ्या दगडावर. आता ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत आणि राहतील. ज्या कोणाला विरोधात भूमिका घ्यायची असेल त्यांनी आताच घ्यावी. आलात तर तुमच्या बरोबर, नाही तर तुमच्याशिवाय. ही सांगली आम्ही जिंकून दाखवू. सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न कराल तर जे ते कोंडी करतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. पुण्यात एक लाख रुपयाचा भूमिवरून आम्ही बऱ्याला बरे आहोत. आम्हाला सत्तेचा या दुकानदारीचा मोह नाही. आम्ही लढणारे लोक, आम्ही लढून जिंकणारे लोक, आम्ही सेटिंग करून जिंकणारे लोक नाही. आम्ही मैदानात लढणारे लोक आहोत. आम्ही कारस्थानं करून जिंकणारे लोक नाही. आणि आम्ही जिंकू आणि चंद्रहार मोठ्या फरकाने जिंकेल. पण त्याचं जे हे त्याचं गाव आहे खानापूर विट्यात, तिथून त्याला सगळ्यात मोठे मताधिक्य मिळालं पाहिजे हे सांगण्यासाठी मी आलोय. भारतीय जनता पक्षाचं कारस्थान जाती जातीत भांडणं लावायचं आहे आणि हा महाराष्ट्र दुबळा करायचा आहे. अशा वेळेला उद्धव ठाकरे हा एकमेव नेता आणि शिवसेना ठामपणे उभी आहे लढण्यासाठी, आणि म्हणून त्यांनी आमचा पक्ष फोडला. जोपर्यंत शिवसेना या महाराष्ट्रामध्ये ठाकरे आहेत मजबूतीनं तोपर्यंत मुंबई महाराष्ट्रापासून आपल्याला गिळता येणार नाही, तोडता येणार नाही. ही त्या दोन गुजराती व्यापाऱ्यांची भीती होती. हा महाराष्ट्र लुटता येणार नाही तोपर्यंत तिथे शिवसेना आहे, आणि म्हणून त्यांनी आधी शिवसेना तोडली, पक्ष तोडला. तरी आम्ही आज उभे आहोत, तरी आम्ही आज उभे आहोत आणि आमच्या पायावर उभे आहोत, कोणत्या कुबड्यावर उभे नाही आहोत. हे सांगलीकरांना पटणार आहे. आपको क्या लगता है चंद्रहार जीतेगा ना? चंद्रहार जिंकेल ना?
एकशे दहा टक्के.
एकशे दहा टक्के. मी जिथे जाईन तिथे मला हेच आश्वासन आणि हेच वचन मिळेल. तुम्ही दहा पाच कारखानदार या देश जिल्ह्याचं राजकारण नाही ठरवू शकत.
पाच दहा पैसेवाले आले, बसले आणि त्यांनी ठरवलं दिल्लीत कोण जाणार, विधानसभेत कोण जाणार, मार्केट कमिटीवरती कोण जाणार, हा ह्याच्यावर कोण जाणार. नाही, ही लोकशाही नाही. शिवसेनेला विरोध यासाठी होतोय, एकदा ही सामान्य माणसांची फौज इथे घुसली तर आपली दुकानं बंद झाली, बंद झाली. या भीतीपोटी शिवसेनेला विरोध होतो. पण हा विरोध मोडून आम्ही पुढे जाऊ आणि सांगलीमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हिंमत असेल तर नरेंद्र मोदींनी प्रचाराला यावं. ते कोणाचा प्रचार करणार? मी कोणीतरी म्हटलं की आज मी अपक्ष अर्ज भरणार आहे. इकडले काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी सांगितलं की मी बारा तारखेला अपक्ष म्हणून अर्ज भरणार. मोदी त्यांच्या प्रचाराला येणार आहे, पण जोपर्यंत तो उमेदवार रिंगणात राहत नाही तोपर्यंत सध्याचा त्यांच्या खासदाराला काही होणार नाही. पण किती बंडखोरी करा आमच्या, या जनतेनं त्याचा बंडखोरी केली. ही निवडणूक जनतेच्या हातात जाणार. तुम्ही डबल महाराष्ट्र केसरी, तुम्ही डबल इंजिनवाले असाल, आम्ही डबल महाराष्ट्र केसरीवाले असाल.